श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शाहू विजे चॅनलवरती. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता चातुर्मास सुरू झाला आहे आणि भगवान विष्णू हे निद्रेमध्ये गेले आहेत आणि निद्रेत जात असताना चार महिने त्यांनी भगवान शंकरांच्या परिवारावरती पृथ्वीची जबाबदारी सोपवली आहे. तर भगवान शंकरांचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना, भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना, प्रार्थना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. पण आपल्याकडून शिवलीलामृत पारायण करणे शक्य होत नाही, कारण कोणाच्या घरामध्ये लहान बाळ असतं किंवा कोणाला प्रवास करावा लागतो, काहींना कामासाठी बाहेर जावं लागतं, घरातील बरीच अशी कामं असतात जी जमता संपतच नाहीत, वेळच मिळत नाही, अनेक अडचणी अडथळे हे सतत येत असतात, त्यामुळे आपल्याला पूर्ण पारायण करणे शक्य होत नाही. तर आपल्याला शिवलीला अमृतमधील एका अध्यायाचे पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्याला शिवलीला अमृत पोथीचे संपूर्ण पारायण केल्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तसेच ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य नाही तर त्यांनी कोणती पाच मिनिटाची सेवा करावी हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसेच तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. भगवान शंकर म्हणजे देवाधिदेव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे येतच असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून सुकर आयुष्य व्हावे, त्याची योग्य दिशा मिळावी आणि आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वामध्ये शिवलीला अमृत पोथीचे पारायण करावे.
तर आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. तर शिवलीला अमृत याचे संस्कृतमधील ओव्यांचा ग्रंथसुद्धा आहे, तसेच मराठीमध्ये कथासार रूपात सुद्धा हा अध्याय तुम्हाला वाचता येईल. तुम्हाला जर तुमच्याकडे शिवलीला अमृताचे पुस्तक नसेल किंवा अकराव्या अध्यायाचे पुस्तक नसेल तर आपल्या चॅनलवरती शिवलीलामृत अकरावा अध्याय हा संपूर्ण ओव्यांसकट संस्कृतमध्ये आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुम्हाला जर तो अध्याय ऐकायचा असेल किंवा बरोबर म्हणायचा असेल तर लिंकवरती क्लिक करून तो तुम्ही अध्याय ऐकू शकता. तर तुम्ही नियमानुसार हा अकरावा अध्याय पठण केला तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. या अध्यायाची अकराव्या अध्यायाची फलश्रुती काय आहे ते आपण आधी जाणून घेऊयात. म्हणजे तो अध्याय वाचल्याने आपल्या जीवनामधून कोणती संकटे निघून जाणार आहेत, त्याचा आपल्याला काय फायदा मिळणार आहे हे समजून जाईल. शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण केल्याने किंवा नुसतं श्रवण केल्याने दीर्घायुष्य, संतती, संपत्ती, पुण्यप्राप्ती होईल. त्यामुळे सर्व पापे गंडांतरे दूर होतील. मृत्युंजय मंत्राचा जप किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप, रुद्राचे अनुष्ठान केल्याचे, तसेच पिशाच बाधा, ग्रहपीडा दूर होतील. श्रावण महिन्यातील शिवलीला अमृत पारायण अखंड वाचावे. ते न जमल्यास अकराव्या अध्याय तरी वाचावा. अकरावा अध्याय वाचला तरी पण तुम्हाला पूर्ण शिवलीला अमृत पारायण केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर आता तुम्ही हा अध्याय कधी पठण करायचा आहे, तर अगदी संपूर्ण श्रावण महिना दररोज हा अध्याय तुम्ही पठण करू शकता. फक्त तुम्ही एक वेळ धरायची की मी सकाळी पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी पठण करणार आहे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळी किमान अर्धा तासाची सवड असते त्या एका वेळी त्या ठरलेल्या वेळेतच तुम्ही हे वाचायचं आहे. म्हणजे त्याचा लाभ तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे होऊ शकतो. तर भगवान शिवशंकरांची जर पूजा सेवा आपण प्रदोष समयी केली तर ते आपल्यासाठी खूप लाभदायी ठरत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर प्रदोष काळामध्येच तुम्ही शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण करावा. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सायंकाळी पाच नंतर ते संध्याकाळी सातच्या अगोदर आपण मधल्या वेळेमध्ये हा अध्याय पठण करायचा आहे. किंवा जर ते शक्य नसेल तर दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो अध्याय तुम्ही वाचू शकता, पण ती एक वेळ ठराविक तुम्ही नक्की पाळा.
आता यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर आपल्याला शिवपिंडीवर सर्वप्रथम अकरा बेलाची पानं ही अर्पण करायची आहेत. मग तुम्ही मंदिरात जाऊन देखील ती अर्पण करू शकता. त्यानंतर भगवान भोलेनाथांचे दर्शन घेऊन आपण असे म्हणायचे आहे की मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती तुम्ही तिथे बोलायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी नोकरी हवी असेल, संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुम्हाला घर पाहिजे आहे, घरातील एखादी व्यक्ती आजारी आहे तिच्यासाठी तुम्ही हे पारायण करत आहात, जे काही आहे अगदी जे काही ते अगदी मनापासून श्रद्धेने आणि मुख्य म्हणजे तळमळीने आपण भगवान शिवशंकरांना साद घालायची आहे, सांगायचं आहे. तर भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहेत. तुम्ही जर त्यांची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल. आणि श्रावण महिना तर अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या काळामध्ये असंख्य महाराष्ट्रच नव्हे तर भारत, भारताच्या बाहेर सुद्धा बरेच जप तप केले जातात, भगवान शंकरांची पूजा केली जाते. अतिशय पवित्र आणि पावित्र्य असलेला हा महिना आहे. त्यामुळे हा भगवान शिवशंकरांचा महिना आहे. या काळामध्ये तुम्ही जर शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय जरूर पठण करावा आणि आपली इच्छा बोलून झाल्यानंतर आपण म्हणायचं आहे की आपण किती दिवस शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण करणार आहे. मग तुम्ही एकवीस दिवस मी ही सेवा करणार आहे किंवा मी संपूर्ण श्रावण महिना ही सेवा करणार आहे किंवा मी अकरा दिवस ही सेवा करणार आहे किंवा मग श्रावणातील पाच सोमवार या अध्यायाचे न चुकता मी पठण करणार आहे असे बोलायचे आहे. आणि हे कार्य भगवान श्री शंकरांनी तुमच्यावर कृपा करून पूर्ण करून घ्यावे असे म्हणायचे आहे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण शिवलीला अमृत अध्याय पठण करायला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही ही सेवा घरी देखील करू शकता. त्यासाठी तुम्ही प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. मग शिवपिंडीवरती प्रथम अकरा बेलाची पाने समर्पित करायची आणि ती समर्पित करत असताना ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव या नावाचा जप करत ती तुम्ही अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना सांगून किती दिवसाचं पारायण तुम्ही करणार आहात ते सांगून तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. तर आता आपण त्या अगोदर एक घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि तो तुम्ही तिळाच्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. शक्यतो रोज जेव्हा तुम्ही सेवा करता तेव्हा सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये जर शिवपिंड असेल तर शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे.
पण जलाभिषेक करताना समजा तुम्हाला जलाभिषेकाबरोबरच दुग्धाभिषेकही करायचा असेल तर प्रथम जलाभिषेक करावा, पुन्हा थोडे दूध वाहावे, पुन्हा जलाचा अभिषेक करावा आणि शिवलिंग पुसून त्याची स्थापना तुम्ही मंदिरामध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. त्यानंतर तुम्ही पारायण करायला सुरुवात करायची आहे. मला ही सेवा करायची आहे पण तुम्हाला व्यवस्थित वाचता येत नसेल किंवा तुम्हाला पटपट वाचणं जमत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा अध्याय लावून देऊ शकता आणि संपूर्ण श्रावण महिनाभर हा अध्याय तुम्ही श्रवण करू शकता. यामुळे आपल्याला शिवलीलामृत पारायणाचे संपूर्ण फळ मिळत असते. आता जेव्हा तुमची ही सेवा करून होईल म्हणजे एकवीस दिवस, पाच सोमवार, अकरा दिवस किंवा संपूर्ण श्रावण महिनाभर ही सेवा करून झाल्यानंतर आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण भगवान शिवशंकरांपुढे थोडेसे तांदूळ आणि दक्षिणा ठेवायची आहे. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा किंवा पांढरे शुभ्र वस्त्र देखील तुम्ही दान करू शकता. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दानधर्म नक्कीच करावा. तसेच गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करू शकता. आपण हा जो काही अध्याय पठण करणार आहोत तो घरामध्ये मोठ्याने वाचावा, ज्यामुळे इतरांनाही तो ऐकू जाईल आणि आपल्या घरातील वातावरणही त्या उच्चारांमुळे पवित्र आणि शांत होईल. आता हा एक अध्याय पठण करताना आपण काही नियम पाळायचे आहेत. ते कोणते? तर साधे सोपे नियम आहेत. त्यातला पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे की तुम्ही हा अध्याय वाचत असताना महिनाभर वाचणार असाल किंवा जे काही तुम्ही पारायणाचे दिवस ठरवलेले आहेत तर तुम्ही त्या पूर्ण दिवसात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसे पण शक्यतो सर्वजण श्रावण महिना हा मांसाहार करत नाही किंवा श्रावण महिना पाळतात आणि ज्यांच्या घरी मांसाहार होत असेल तर त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा अध्याय पठण करता येणार नाही. ज्यावेळी तुम्ही मांसाहार करत असाल किंवा घरामध्ये इतर कोणीही करत असेल तर हा अध्याय तुम्ही वाचूच नका. आता ही सेवा कोणी करायची आहे तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी चालेल. मला हे पारायण करण्याची तीव्र इच्छा आहे, त्या प्र-, त्या प्रत्येकाने हा अध्याय वाचला किंवा श्रवण केला तरीही चालेल. फक्त हे जे काही तुम्ही पूजापाठ करणार असाल ते मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे.
भगवान शिवशंकर तुम्हाला कधीच कसली कमी पडू देणार नाही. तसेच ज्यांना हा अध्याय पठण करणे शक्य होत नाही किंवा त्यांच्याकडे अर्धा पाऊण तास सुद्धा वेळ नाही, त्यांना देवाची सेवा तर करायची आहे पण इतका वेळ नाही, तर त्यांनी नित्य पठणाच्या बेचाळीस ओव्या आहेत त्या तुम्ही पठण करू शकता. अगदी नित्य पठणाच्या बेचाळीस ओव्या तुम्ही रोज पठण करायच्या आहेत. रोज न विसरता पठण करा किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतर तुम्ही या बेचाळीस ओव्या मन लावून पठण करू शकता. यामुळे देखील शिवलीलामृत पठण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते. ह्या बेचाळीस ओव्यांमध्ये हे ह्या शिवलीलामृत पा ग्रंथाचे सार आहे, त्यामुळे ते तुम्ही वाचू शकता. तर हे पाच मिनिटाचे सोपे असे पारायण सुद्धा तुम्ही श्रावण महिन्यात दररोज करू शकता. तर या बेचाळीस नित्य पठणाच्या ओव्यांचा व्हिडिओ मी बनवू का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वरती सांगितल्याप्रमाणे शिवलीलामृताचे संस्कृतमधील अकरावा संपूर्ण अध्याय तुम्हाला मिळून जाईल. तर मग तुम्हाला या दोन्हीपैकी जी कोणती सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही श्रावण महिन्यात पूर्ण करू शकता. आणि भगवान शंकरांची केलेली सेवा कधीच वाया जात नाही हे नक्की. त्यामुळे तुम्ही शक्य जितकी जास्त सेवा होईल तितकी सेवा तुम्ही भगवान शंकरांची या महिन्यामध्ये नक्की करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येऊन जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमः शिवाय.